नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व मार्केटची. कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली आहे पाच हजार चारशे सत्तर क्विंटलची. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या ठिकाणी तेरा हजार सातशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी सातशे पन्नास, सर्वसाधारण आठशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे औरंगाबाद. या ठिकाणी सातशे बत्तीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील आहे कराड हळवा कांदा. या ठिकाणी चारशे वीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे जळगाव. या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी अकराशे साठ क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण तीनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे पुणे. पुणे या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी सोळा हजार दोनशे चौवेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे पुणे खडकी. या ठिकाणचा लोकल कांदा आहे. या ठिकाणी एकशे एकतीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे पुणे पिंपरी. या ठिकाणचा लोकल कांदा आहे. या ठिकाणी एकोणावीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट बघूया पुणे मोशी. या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी तीनशे, सर्वसाधारण चारशे पन्नास आणि जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे जळगाव. या ठिकाणचा पांढरा कांदा. या ठिकाणी चाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील मार्केट बघूया. पुढील आहे येवला अंदरसूल. या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी चार हजार क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे एक रुपये क्विंटल. पुढील आहे लासलगाव. या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी दहा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एक हजार एकवीस रुपये क्विंटल.
पुढील आहे कन्व कळवण या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी सोळा हजार तीनशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. चांदवड या ठिकाणचा उन्हाळी कांदा या ठिकाणी बारा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठशे वीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे मनमाड या ठिकाणचा उन्हाळी कांदा आहे. या ठिकाणी आवक आलेली आहे एकतीसशे क्विंटलची. बाजारभाव भेटलेला आहे या ठिकाणी कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आठशे पंचवीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. पुढील मार्केट आहे देवळा या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी चार हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे, सर्वसाधारण सातशे पन्नास आणि जास्तीत जास्त नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. अशा पद्धतीने आजचे बाजारभाव आलेले आहे.